महाराष्ट्रामध्ये आत्ताच निवडणुका झाल्या, मंत्रिमंडळ बनत नाही आहे, सरकार अजून बनत नाही आहे, तर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
एक तर असं आहे की महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि ऐतिहासिक निकाल आला. कोणाचा पराभव झाला, कोण निवडून आलं याच्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये कोणाचे किती लोक निवडून आले आणि किती निष्कलंक लोक निवडून आले या संदर्भामध्ये मंत्रिमंडळ हे आज स्थापनच व्हायला पाहिजे होतं, कालच व्हायला पाहिजे होतं सोमवारी. उशीर लागणं अपेक्षित नव्हतं आणि नाही. भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली जवळपास 136 आमदार निवडून आले. माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या जवळजवळ 58 लोक आले, अजितदादा पवारांचे 41 आमदार निवडून आले. यांचं बहुमत झालेलं आहे. एवढं प्रचंड बहुमत असताना तुम्ही मंत्रिमंडळ स्थापन करू शकत नाही, याच्यामध्ये लोकांना संशय आणि संभ्रम आहे. माझी एक शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष, NUBC अर्थात राष्ट्रीय पिछडा वर्ग अनुसूचित जाती जनजाती एवं अल्पसंख्याक महासंघ यांच्या वतीनं आणि आदरणीय अण्णासाहेब हजारे यांचा पुणे जिल्ह्याचा माजी सचिव, भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलन न्यासाचा पुणे जिल्ह्याचा माजी सचिव, या माध्यमातून माझी एक सूचना आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब, तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळामध्ये भ्रष्ट लोकांना बिलकुल संधी देऊ नका. स्वच्छ चारित्र्याचे तुम्ही लोक निवडा. 20 लोकांना तुम्ही मंत्रिमंडळात घेणार आहे असं समजतंय. अर्थात भाजपचे 14 आणि शिंदे साहेबांचे 6 आणि अजितदादांचे 4. याच्यामध्ये जे भ्रष्टाचारांचे गंभीर आरोप असलेले छगन भुजबळ आहे, हसन मुश्रीफ आहे, दिलीप वळसे पाटील आहे, आणखीन भरपूर लोक आहेत, असे भरपूर लोक आहेत. अशा लोकांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देऊ नका. लोकांच्या समोर जाऊन तुम्ही शेतकऱ्यांना आश्वासित केलेलं आहे की आम्ही तुम्हाला सरसकट संपूर्ण कर्जमुक्ती देऊ. वीज बिल मुक्ती ही आम्ही मिळवलेली आहे, आम्ही आदेश आणले म्हणून तुम्ही ते आदेश पारित केलेले आहे. त्याच्यामध्ये खरं तर श्रेय तुम्ही घेतलं, आम्हाला आनंद आहे. तुम्ही कबूलही केलं, आदरणीय अजितदादांनी देखील मान्य केलं की शेतकऱ्यांची वीज बिल मुक्ती केल्यामुळं कृषी पंपाची आम्हाला फायदा झाला, लाडक्या बहिणीचाही फायदा झाला आणि कृषी पंपाचाही फायदा झाला, हे मान्य केलं तुम्ही. पण या ठिकाणी इतकी चांगली तुम्हाला या ठिकाणी संधी मिळालेली असताना तुम्ही मंत्रिमंडळ स्थापन करण्यामध्ये दिरंगाई का लावता? आदरणीय पंतप्रधान आणि गृहमंत्री अमित शहा साहेबांना ना मी विनंती करेल, आम्ही आदरणीय संघटनेचे आणि भारतीय संघाचे अध्यक्ष यांना देखील मी विनंती करेन की तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या अत्यंत परिश्रमातून त्यांनी जागा मिळवल्यात, याचं श्रेय त्यांना जायला पाहिजे, त्यांना मुख्यमंत्री केलं पाहिजे आणि करावं. तुम्ही दुसरा माणूस तिथं देऊ शकत नाही, दिला तर तुम्हाला तुम्ही बघा, आमचं काही म्हणणं नाही आहे. आणि अजितदादा पवार आहेत तर त्यांनी एकनाथ शिंदे साहेब पण आहेतच. तुम्ही मंत्रिमंडळामध्ये जे काही तुम्हाला 44-45 लोक राज्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री जे नेमणूक करायचे त्याच्यामध्ये धनंजय मुंडे सारखांनी सारखे लोक ज्यांच्यावरती गंभीर आरोप आहेत, छगन भुजबळांसारखे ज्यांच्यावर गंभीर, अशा लोकांना मंत्रिमंडळात न घेता स्वच्छ चारित्र्याच्या चांगल्या कार्यकर्त्याला तुम्ही संधी द्या, मंत्रिमंडळ स्थापन करा. तानाजी सावंत अत्यंत भयंकर करप्टेड, माझ्या स्वतःच्या केसेस आहेत, जवळपास 1076 आरोपी आहेत त्याच्यामध्ये, याच्यामध्ये अनेक आरोपी आहेत, त्याच्यामध्ये दिलीप सोपल असेल, तानाजी सावंत असेल, अशा लोकांना मंत्रिमंडळामध्ये न स्थान देता स्वच्छ चारित्र्याच्या, भला तो नवीन युवक असू द्या, पण त्यांना तुम्ही संधी द्या आणि त्यांना तुम्ही मंत्रिमंडळात भले कमी मंत्रिमंडळ करा, तुम्हाला बहुमत आहे, चांगलं काम करा. आणि या ठिकाणी तुम्हाला शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटनेच्या वतीने मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व्हावेत अशा मी अनेक त्यांना सदिच्छा शुभेच्छा देतो संघटनेच्या वतीनं. आणि पंतप्रधान आणि गृहमंत्री केंद्रीय यांना पण मी सांगू इच्छितो की तुम्ही त्यांनाच मुख्यमंत्री करा, कारण त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, आमच्या लोकांनी त्यांना मतदान केलेलं आहे. बाकी मतदान कसं झालं काय झालं आम्हाला त्याच्यावरती बोलायचं नाही, ते विरोधी पक्ष बघून घेतील. पण मंत्रिमंडळ तुम्ही विदिन टाईममध्ये स्थापन करा. आणि या ठिकाणी माझी एक विनंती आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मुख्यमंत्री पदाखाली त्यांच्या मुख्यमंत्री पदाची त्यांना शपथ देऊन त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ बनवा, एवढीच विनंती करतो. जय किसान, जय महाराष्ट्र, जय भारत, जय शरद जोशी.